आपल्यासोबत गोव्याचे मुख्यमंत्री Pramod Sawant सर आहे. तुमच्या गोव्यालाच लागून रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघ आहे आणि सध्या तिथे एक वेगळं चित्र आहे, म्हणजे Shivsena देखील दावा करताय, भाजपचा देखील त्या मतदारसंघावर दावा आहे. काय वाटतं तुम्हाला, कसं चित्र राहील आणि कसा तोडगा निघाला पाहिजे असं वाटतं?
100% ती सीट भाजपला मिळेल. आज उद्या ती सीट डिक्लेअर्ड पण होईल आणि नक्कीच ती सीट आम्ही भाजप मोठ्या मताधिक्याने ती सीट जिंकणार.
किरण सामंत तिथे दावा करत आहे आणि ते सध्या तरी Shivsena चिन्हावर ठाम आहे, पण भाजपसाठी देखील जर चिन्ह मिळालं तरी ते तयार आहे लढायला.
तो निर्णय आमच्या पार्लमेंट बोर्डचा असतोय, तो निर्णय केंद्रातील नेते घेतील, कुणाला तिकीट द्यायची तो माझा विषय नाही आहे, पण भाजपच्या चिन्हावरती तो सीट निवडून येईल एवढं मी नक्कीच सांगेन.
एकंदरीतच कोकणात काय चित्र येईल असं वाटतं तुम्हाला?
कोकणातले तिन्हीच्या त्या चारीच्या चारी seat up to the Panvel ठाणापर्यंत चारीच्या चारी सीट NDAसाठी निवडून येतील. आता एक Shivsena ला मिळालेला आहे म्हणजे शिंदे गट, एक अजित पवार गटांना मिळालेला आहे, हा राहिलेला भाजपला मिळेल आणि चारीच्या चारी सीट कोकणातले निवडून येईल.
कोकण असेल किंवा मुंबईतला कोकणी माणूस असेल, काय वाटतं तुम्हाला यावेळेस तुम्हाला साथ देईल? कारण की पारंपरिकरित्या जर आपण बघितलं तर तो नेहमी Shivsena सोबत राहिलेला मतदार आहे. Shivsena चं विभाजन झाल्यानंतर जरी शिंदे गट तुमच्यासोबत असला तरी मतदारांमध्ये एक संभ्रम पाहायला मिळतो.
कोकणातला विकास जर कधी झाला असेल तर तो भाजप आणि Shivsena एकत्र असताना जरी झाला असेल तरीसुद्धा तो भाजपच्या नेतृत्वाखाली झालेला आहे. तिथले लीडर्स जर तुम्ही काढून बघितले असेल, they are all attach to the Bharatiya Janata Party. आणि आत्ता तर मला वाटतं की गोव्याचे जवळ असल्याकारणाने म्हणजे मोपा इंटरनॅशनल एअरपोर्ट झाल्याकारणानंतर त्यांना खूप मोठा स्कोप मिळालेला आहे आणि लोक खूप मोठ्या प्रमाणे म्हणजे कोकणी स्पीकिंग असेल किंवा कोकणवासी असेल हे मोदीजींना प्रिफर करतात. मोदीजीच्या म्हणजे आत्ताच नुकताच मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जो बिग स्टॅच्यू माननीय मोदीजींच्या हस्ते अनावरण झाला, त्याच्यामार्फत अजूनही टुरिझम त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये डेव्हलप व्हायला लागलं आहे. नक्कीच मला वाटतं कोकणाचा विकास जर कोणी केला असेल तर तो भाजपने केला आहे, त्यामुळे तिथली सगळी लोकं ही भाजपला मोठ्या प्रमाणात किंवा NDAला मोठ्या प्रमाणात मतदान करेल.
गोव्यावर देखील म्हणजे एक महाराष्ट्रातल्या कोकणी माणसाचा प्रभाव पाहायला मिळतो. दोन जागेचं काय चित्र वाटतं गोव्यातल्या?
गोव्यातील दोन्ही जागा 100% यावेळी भाजपला मिळतात, कारण दोन्ही जागा आम्ही मोठ्या मताधिक्याने जिंकतोय.
तर हे होते प्रमोद सावंत. कॅमेरामॅन अतुल हेडेसह तुषार कोहळे, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.